नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता नंदिनीने आपल्या या जीवासाठी छान चहा बनवून आणलेला असतो आणि तेव्हा नंदिनी खूप खुश होऊन जीवाला तो चहा पिण्यासाठी देते. त्यानंतर आता जेव्हा जीवा चहा पित असतो तेव्हा नंदिनी ही या जीवाकडे बघत आपल्या मनाशी बोलते की हे बघा जीवा, जरी पण तुम्ही जो काही तुमचा छातीवरील टॅटू जाळलेला आहे त्याचं कारण मी समजल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे. मला आता याचं कारण जे आहे ते मी समजून घेणारच आहे. असं पण ही नंदिनी आता जेव्हा आपल्या मनाशी विचार करत असते तेव्हा ती जीवाकडे एकटक बघत राहते. दुसरीकडे पार्थ जो आहे तो पार्थ रूममध्ये बसलेला असतो आणि जी काही आपली काव्या आहे, काव्या आता समोर बेडवरती झोपलेली असते. तेवढ्यामध्ये आता पार्थने जे काही ह्या काव्यासाठी ज्यूस बनवून आणलेलं असतं ते ज्यूस आता पार्थ हळूहळू चमच्याने पित असतो. त्यानंतर आता पार्थ बोलतो की एकच नंबर हे ज्यूस झालेलं आहे आणि इतकी काही चव ह्या ज्यूसला आहे, खूप काही डाळिंबाचे दाणे टाकलेले आहेत, खूप काही फ्रूट्सचा रस घातलेला आहे, असं पण हा पार्थ आता ह्या काव्याला बोलत असतो. आणि काव्या आता ह्या पार्थला बोलते की झालं का तुमचं बोलून? तेवढ्यामध्ये पार्थ लगेच बोलतो की एखाद्याने मेहनतीने जर हे ज्यूस बनवलेलं असलं त्याचं कौतुक ज्याने ते ज्यूस बनवलेलं आहे त्यालाच माहीत असणार ना, दुसऱ्याला काय माहीत. असं पण पार्थ आता काव्याला जेव्हा बोलतो तर काव्या लगेच उठते आणि पार्थला बोलतो की काय सुरू आहे तुमचं नेमकं? तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की तुम्ही का आल्यात माझ्याजवळ, तुम्हाला प्यायचं आहे का हे ज्यूस? असं पण पार्थ जेव्हा आता या काव्याला बोलत असतो तर काव्य बोलते की हो ना, मला आता भूक लागली आहे, मला प्यावंच लागणार हे ज्यूस. त्यानंतर आता इकडे पार्थ आता दुसरी एक वाटी घेतो आणि त्यामध्ये ते चमच्याने थोडंसं ज्यूस टाकतो आणि त्यामध्ये जे काही डाळिंबाचे दाणे असतात ते सर्व दाणे आता हा पार्थ या काव्याला दाखवतो आणि बोलतो की बघा किती सुंदर ज्यूस बनवलं ना मी हे तुमच्यासाठी, मग काय प्रॉब्लेम होता तुम्हाला इतका वेळ घ्यायला? असं पण हा पार्थ जो आहे तो काव्याला बोलत असतो आणि जे काही ज्यूस आहे ते आता ह्या वाटीमध्ये देत असतो. तर आता इकडे पार्थ हळूहळू ते ज्यूस त्या वाटीमध्ये टाकत असताना काव्या बोलते की आता पटापट हे ज्यूस जे आहे ते आपल्याला वाटीमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आता इकडे काव्या ते ज्यूस अगदी पटापट पिऊन टाकत असते आणि पार्थ खूप खुश होऊन काव्याकडे बघत असतो. आता त्या ज्यूसमध्ये वेलची पावडरसुद्धा ह्या नंदिनीच्या सांगण्यानुसार पार्थने टाकलेली असते. त्यानंतर आता काव्या बोलते की वेलची पावडर ही तर माझ्या खूप आवडीची आहे, आता मी हे पटापट ज्यूस पिऊन टाकणार, असं पण काव्या ही पार्थकडे बघत बोलत असते आणि पार्थ आता या काव्याकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे पार्थ आता या काव्याकडे बघतो तर काव्य बोलते की तुम्ही माझ्याकडे का एकटक बघताय, तुम्हाला ज्यूस पिलेला माहीत नाही का कधी असं बघताय. त्यानंतर आता ही काव्या जी काही आहे ती आवडीने ते ज्यूस पिऊ लागते आणि या पार्थला बोलते की मस्त झालं आहे बरं का. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की हो ना, अहो मी तुमच्यासाठी खूप मेहनतीने बनवलं हे ज्यूस. तेवढ्यामध्ये आता इकडे पार्थ जो आहे तो काव्याला बोलतो की एखादी विश जर मागितली ना ती पूर्ण होत असते, तुम्हाला ही विश मागायची का, मागा बरं पटकन, डोळे झाका आणि मागा, असं पण पार्थ त्या काव्याला बोलतो. तर काव्या ही पार्थकडे बघते. त्यानंतर आता इकडे पार्थ आता जेव्हा या काव्यासमोर बसलेला असतो तेव्हा देवाला बोलतो की देवा, माझ्या काव्याची जी काही इच्छा आहे तेवढी पूर्ण कर बरं का, असं पण हा पार्थ आता काव्याकडे बघत बोलत असतो आणि पार्थसमोर काव्याने डोळे झाकून घेतलेले असतात. नंतर आता इकडे जेव्हा दोघे एकमेकांकडे बघतात तेव्हा आता जे काही आपलं मालिकेचं टायटल सॉन्ग आहे इथे यांनी ते म्युझिक दाखवलेलं आहे. त्यानंतर आता पुढे ही जी काही नंदिनी आहे ती समोर बसलेली असते तेव्हा जीवा या नंदिनीला विचारतो की नेमकं तुम्ही कसला एवढा विचार करताय. त्यावर आता नंदिनी बोलते की अहो मी कसला विचार करते हे कसं सांगू तुम्हाला, सांगू का तुम्हाला मी. तर जीवा बोलतो की हो सांगा ना, सांगा मला कसला विचार करताय. तेवढ्यामध्ये हातातील जो काही कप आहे तो जीवा बाजूला ठेवायला जातो. आता जीवाला त्रास होऊ लागतो, जीवा खूप आई गं आई गं असं करू लागतो. तेव्हा ही नंदिनी खूपच घाबरते. नंदिनी बोलते की अहो असं काय करताय, अहो मी बघते ना तुम्हाला कुठे त्रास होतोय. तर जीवा लगेच बोलतो की नाही नाही नका बघू मी बघतो, असं पण नंदिनीला हा जीवा बोलत असतो. त्यानंतर नंदिनी ही हळू जीवाला बेडवरती झोपवते आणि हो जीवा आता जो आहे तो आता खाली जीवा बेडवरती झोपतो. त्यानंतर आता नंदिनी जी आहे, नंदिनी आता चहाचा ट्रे घेऊन तेथून चाललेली असते. जीवा अगदी शांत डोळे झाकून बेडवरती झोपलेला असतो. त्यानंतर नंदिनी पुन्हा जीवाकडे वळून बघते आणि जीवाचा विचार करू लागते. त्यानंतर आता जीवाला बघून नंदिनी आपल्या मनाशी बोलते की अजून जीवा बरे झालेले नाही आहे, त्यामुळे मला आता त्यांना काहीच बोलता येणार नाही आहे, असं म्हणत आता नंदिनी तेथून जाते. जीवा आपल्या ह्या मनाशी बोलत असतो की आज मी थोडंसं छातीचं कारण दाखवून या नंदिनीला आज काढून दिलं, उद्या काय उत्तर देऊ मी नंदिनीला, असं पण इकडे जीवा आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे पार्थ जो आहे तो इकडे हॉलमध्ये येऊन बसतो. तेवढ्यामध्ये मालिनी आता पार्थला बोलते की काल तर घरात भरपूर फळं होती आणि आज तर फळं पण नाही राहिली. तेवढ्यामध्ये आता तिथे ही कल्पना येते. कल्पना बोलते की आज तर ही पार्थदादाच्या रूममधून बघा मी केवढी फळांची जी साल्ट जी आहे ती काढून आणली आहे. तेवढ्यामध्ये हा पार्थ आपल्या आईला बोलतो की अगं आई, काल वटपौर्णिमेचा उपवास होता काव्याला, तेव्हा खूप भूक लागली होती, तेव्हा तिने ही फळं खाल्ली, असं पण पार्थ खूप खुश होऊन मालिनीला सांगत असतो. त्यानंतर इकडे पार्थ जो आहे तो ह्या मालिनीला बोलतो की बरं आई, तू खूप खुश दिसते. तेवढ्यामध्ये आता मालिनी बोलते की मला आता सर्व प्रश्नांची उत्तर मिळायलाच हवी. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की आई, तुला काय म्हणायचं? तेवढ्यामध्ये मालिनी बोलते की मला तुला काही प्रश्न विचारायचे, विचारू का? तर पार्थ बोलतो की हो विचार ना. तेवढ्यामध्ये आता मालिनी लगेच बोलते की त्या दिवशी फार्म हाऊसवर नेमकं काय झालं होतं, असं जेव्हा मालिनी आता पार्थला बोलते तर पार्थ आपल्या आईकडे बघतो. जी काही आपली काव्या आहे ती रूममध्ये असते. तेव्हा आता इकडे ही कल्पना जी आहे ती पार्थची फाईल आणून देते. तर पार्थ ती फाईल बघत असतो. तर मालिनी आता पार्थला बोलते की तुम्हाला सर्वांना वेगळं चित्र आम्हाला दाखवायचं होतं, असं पण इकडे मालिनी आता पार्थला बोलत असते. फाईलमध्ये काव्याने जो काही जीवाचा आणि या काव्याचा स्वतःचा फोटो ठेवलेला असतो ती फाईल तर या कल्पनाने पार्थला नेऊन दिलेली असते. आता ती फाईल जी आहे ती काव्या खूप रूममध्ये शोधू लागते आणि आता ती तर बोलते की माझा आणि जीवाचा त्यामध्ये फोटो होता, आता हे काय होऊन बसलं, असं पण काव्य ही आपल्या मनाशी बोलते आणि तो फोटो नेमकं कुठल्या फाईलमध्ये आहे ते खूप चेक करू लागते. आता इकडे ही काव्य जी आहे ती बोलते की नेमकं ही फाईल कुठे गेली असेल, कुणी घेऊन तर नसेल गेलं ना, असं पण इकडे ही काव्य आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे आता ही काव्य जी आहे ती मालिनीच्या जवळ येऊन बसते आणि ह्या मालिनीला बोलते की आई, नेमकं एक वही बघितली का? तेवढ्यामध्ये आता ही जी काही वही बघण्यासाठी ही काव्यासमोर आलेली असते ती जी वही आता आहे ती ह्या मालिनीसमोर असते. इकडे मालिनी जी आहे ती काव्याला बोलते की अगं ज्यावेळेस जीवा अग्नीत पडला होता त्यावेळेस तू कुठे होती? अगं नंदिनी मला बोलली की काव्या पण तिथे होती, मग तुझ्या देखत काही घडलं होतं का, असं मालिनी ही काव्याला विचारत असते. तिथे नेमकं काय घडलं होतं ते मला तुला सांगावंच लागणार आहे. तो तिथे काही बोलला होता का आणि तिथे नेमकं काय घडलं हे मला माहीतच व्हायला हवं, असं पण इकडे ही मालिनी जी आहे ती ह्या काव्याला बोलत असते. जीवा आगीत पडलाच नव्हता, मग नेमकं काय घडलं तिथे, असं पण मालिनी आता या काव्याला विचारते. जर आगीत पडला होता तर त्याला एकतरी ठिकाणी जखम व्हायला हवी ना, असं पण इकडे ही मालिनी आता ह्या काव्याला विचारते. त्यानंतर आता पार्थ बोलतो की जीवा अशी जखम कशाला करून घेईल स्वतःला, असं पण पार्थ त्या मालिनीला सांगत असतो. तर मालिनी पार्थकडे बघत राहते. आता इकडे दरवाजाची बेल वाजते तर ही मालिनी जी आहे ती ह्या काव्याला बोलते की काव्या तू बघतेस का? तर काव्या बोलते की नाही, तुम्ही जा. तेवढ्यामध्ये आता मालिनी लगेच आता या काव्याला आवाज देते आणि बोलते की हे बघ कोण आलं, आणि काव्याची मैत्रीण तिथे आलेली असते, तिला बघते आणि खूपच खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही नंदिनी रूममध्ये असते आणि तिथे आता जीवा येतो. तर नंदिनी या जीवाला विचारते की मी थोडीशी मदत करू का?
तुम्हाला शर्ट घालता येणार नाही आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे हा जो काही आपला जीवा आहे तो ह्या आपल्या नंदिनीला बोलतो की हो घाल. नंतर आता इकडे जेव्हा ही जी काही आपली नंदिनी आता या जीवाला शर्ट घालत असते तेव्हा दोघे एकमेकांकडे बघत राहतात. नंतर आता मित्रांनो इथे जेव्हा नंदिनीने जीवाला शर्ट घातलेला असतो तेव्हा थोडंसं मालिकेचं जे काही नाव आहे त्याचं सॉन्ग थोडंसं दाखवलेलं असतं. नंदिनी जी आहे ती आपल्या या जीवाला बोलते की मी काही औषधे काढून ठेवलेली आहे ती घ्यावी लागेल तुम्हाला. तर इकडे हा जो काही आपला जीवा आहे तो बोलतो की मी घेतो, राहू दे. तर आता जीवा जो आहे तो आपल्या गोळ्या औषधे घेत असतो. आता ही जी काही आपली नंदिनी आहे ती पार्थला बोलते की मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं, बोलू का? त्यावेळेस इकडे आता हा जो काही जीव आहे तो ह्या आपल्या नंदिनीकडे बघत राहतो. अनिशा आता या काव्याला बोलते की अगं तुला माहीत आहे का, तुझे जे काही क्लास बुडालेले आहेत ना ते तुला नीट क्लिअर करावे लागणार आहे, असं पण इकडे आता ही अनिशा आता या काव्याला बोलत असते. तर आता इकडे काव्या ही एक या आपल्या अनिशाला बोलते की चल आपण थोडंसं रूममध्ये बसून बोलूयात. तेवढ्यामध्ये आता मालिनी बोलते की ठीक आहे बसा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. काव्याच्या हातातील जी काही नोटबुक असते ती आता मालिनी मागते. मालिनी बोलते की ती नोटबुक इकडे दे, माझं काम सुरू होतं. आता तर ह्या काव्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर नंदिनी जीवाला बोलते की अहो तुम्ही ज्या मुलीचा टॅटू काढला होता तिला विसरायला अजून का तयार नाही आहे, असं पण नंदिनी आता जीवाला बोलते. आता इकडे जी काही नंदिनी आहे ती ह्या जीवाला बोलते की एकदा तुम्ही चांगला विचार करा आणि तुमच्या मनामध्ये काय आहे ते सांगा. तर पार्थ बोलतो की अगं मी खूप खूप त्या मुलीला विसरण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती मुलगी माझ्या मनातून जात नाही आहे. तुम्ही त्या मुलीपर्यंत कुणी पोचू नये म्हणून तो टॅटू काढला, बरोबर ना जीवा, असं नंदिनी ही जीवाला बोलते. तुम्ही त्या मुलीला विसरलेला नाही, ते तुमचं प्रेम एकतर्फी नव्हतंच. आता माझी खात्री पूर्णपणे पटली. आता तुम्ही माफ करा आणि मला सांगा की मी तुझ्याशी खोटं बोललो. तुमचं त्या मुलीवर एकतर्फी प्रेम नाही, तुमचं आणि त्या मुलीचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं होतं ना, असं पण नंदिनी जेव्हा जीवाला बोलत असते तेव्हा मात्र जीवा आता ह्या नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे जी काही आपली काव्या आहे ती रूममध्ये येते आणि ह्या जीवाला बोलते की जीवा तू टॅटू जाळून खूप मोठी चूक केली, तू टॅटू जाळला आणि माझं अस्तित्व जे आहे तुझ्या आयुष्यामध्ये ते जाळलंस. आणि अजून एक सांगायचं म्हटलं की तू मला प्रेम कसं करायचं ते तू शिकवलं होतं आणि कसं संपवायचं ते पण तू शिकवलं, त्यामुळे इथून पुढे तू फक्त माझ्या ताईचा नवरा एवढंच माझ्या आयुष्यामध्ये असेल, इथून पुढे तुझा आणि माझा काहीच संबंध नाही, असंही काव्या जेव्हा या जीवाला बोलत असते तेव्हा मात्र जीवा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि जीवा या नंदिनीकडे बघत राहतो. तर नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.